आज न्यू हायस्कूल देवगावमध्ये विश्वभूषण भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन सभेसाठी उपस्थित असलेले या प्रशालेचे मुख्याध्यापक आमचे गुरुवर्य सन्माननीय BS More sir, Kangude sir, Andhare sir, Dhage sir, त्याचबरोबर गोडगे सर आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांनी आपलं प्राथमिक शिक्षण घेऊन, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण घेऊन त्यांनी शिक्षण क्षेत्रातली बॅरिस्टर ही सर्वोच्च अशी पदवी संपादन केली. भारतीय संविधानाचे शिल्पकार, कायदेतज्ञ म्हणून त्यांची आपल्याला ओळख आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन आणि चरित्र प्रचंड मोठं आहे. आज जयंतीच्या निमित्तानं त्यांचे एक दोन विचार आपल्या सर्वांना अवगत करणं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रातून आपण काय शिकलं पाहिजे, तर आपण ज्ञान जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आपण घेतलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिक्षणाच्या पदव्या जर पाहिल्या तर आपण 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी, BA, MA एवढं करतो, पण त्यांनी याच्यापुढे सुद्धा PhD, DSc, पुन्हा त्याला अनेक विषयात <clears throat> post graduate, कायदेतज्ञ अशा पद्धतीने त्यांनी शिक्षण घेतलं. आपण सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असताना अशा दीर्घ पल्ल्याचं मोठं उच्च शिक्षण घेतलं पाहिजे. अगदी त्यांनी परदेशात राहून बॅरिस्टरसारखी पदवी मिळवली. त्याचबरोबर त्यांचा सगळ्यात जास्त अभ्यास हा इकॉनॉमिक्स या विषयाचा होता गाडा. त्यांनी स्वतः पुस्तकं लिहिली. पुस्तकं लिहित असताना त्यांच्या पुस्तकाचं सर दोन प्रकारामध्ये वर्णन करता येतं. त्यांनी ह्या <clears throat> देशाची समाजव्यवस्था, राज्यव्यवस्था, प्रशासन व्यवस्था, अर्थव्यवस्था याचं अवलोकन करून परिस्थिती समजून सांगणारी पुस्तकं लिहिली. आणि दुसरी गोष्ट, ही समाजरचना आदर्श पद्धतीची कशी असावी, प्रशासन यंत्रणा अधिक सक्षम आणि जनहितदक्षी कशी असावी याच्या दृष्टिकोनातून इथली रचना कशी असावी याच्यावर भाष्य करणारी पुस्तकं लिहिली. अशी दोन प्रकारची पुस्तकं लिहिली. एकदा त्यांनी वर्तमान समाज समजून सांगितला आणि दुसरी गोष्ट what is and what ought be असं दोन संकल्पना आहेत. काय आहे आणि काय असलं पाहिजे, मी आज काय आहे आणि उद्या मी काय असलो पाहिजे, आज आपला देश कसा आहे आणि उद्या आपला देश कसा असला पाहिजे याचं त्यांनी पुस्तकातून वर्णन केले. म्हणजे प्रॉब्लेम ऑफ the rupee ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथातून अर्थव्यवस्था कशी सांगितलं आणि त्याची सोल्युशन सांगितले त्यांनी. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी इनहॅलेशन ऑफ कास्ट नावाचा ग्रंथ लिहिला. इथली जाती व्यवस्था, समाज व्यवस्था कशी विषमता प्रधान आहे हे सांगितलं. आणि बुद्ध अँड his धम्म हे ग्रंथ लिहून त्यांनी इथली धर्मव्यवस्था, इथली जाती व्यवस्था या सगळ्यांना विषमतेचा छेद कसा द्यावा हे सांगितलं. असं त्यांच्याविषयी खूप काय बोलण्यासारखं आहे. मग सांगण्याचा मुद्दा असा की ते अवलोकन करणं ही आपल्या पिढीची जबाबदारी आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी <clears throat> नव्या पिढीला समजून सांगणं ही जबाबदारी आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत, राज्यव्यवस्थेचा, राज्य प्रकारचा त्यांचा दांडगा अभ्यास होता.
त्याच्यामुळे ते म्हणले अशी राज्यव्यवस्था आपली अशी पाहिजे की जिथं बदल घडवत असताना सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय तिथं संघर्ष आणि रक्त सांडलं नाही पाहिजे. हुकुमशाही होती बघा जुन्या काळात, एक सत्ता गेली दुसरी सत्ता यायची म्हणून त्या राजाला लढाई करायला लागायची. ते राजा हा जो हरल ते सत्ता जाणार, जो जिंकल तो सत्ता, आणि ह्याच्यासाठी रक्ताची पाठ व्हायची. आलं लक्षामध्ये. पण आता अलीकडे काय होतं, जनसंबंधित शासन म्हणजे हुकुमशाही, राजेशाही, अल्पजनसत्ता हा शासनाचा प्रकार जाऊन देशानं समाजानं कुठला प्रकार स्वीकारला? लोकशाही. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाहीची व्याख्या आपण सांगू आणि ती व्याख्या अशी आहे की लोकशाही हा असा शासन प्रकार आहे ज्यामध्ये राजकीय, सामाजिक आणि आर्थिक बदल शांततापूर्ण मार्गाने घडवता येतात. आणि याची उदाहरण आपण पाहतो, राज्य कदाचित बदलतात. मनमोहन सिंग पंतप्रधान होते, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. इथे काय लढाई झाली? इथे काय रक्त सांडलं? काय नाही. निवडणूक झाली, जनतेनं लोक निवडली. मग सांगण्याचा मुद्दा असा, हा शेवटचा विचार त्यांचा सांगून आपण इथं थांबूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असे अनेक विचार राज्यविषयी, समाजाविषयी सांगण्यासारखे आहेत. आपण पुन्हा अजून एकदा आपण रिकॅप्च्युलेशन म्हणतो की आपल्या मनात राहिलं पाहिजे, एकदा सांगितलं की लक्षात राहत नाही. ती लोकशाहीची व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अशी आहे. मुलांची सगळी अब्राहम लिंकनची लोकशाहीची व्याख्या पाठ आहे बघा, लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेला राज्य प्रकार. म्हणजे ही सोपी व्याख्या आहे जरा शाळेतल्या मुलांची. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाहीची व्याख्या कशी आहे पुन्हा अजून एकदा सांगतो की ज्या राजकीय व्यवस्थेमध्ये सामाजिक, आर्थिक आणि राजकीय बदल हे शांततापूर्ण मार्गाने घडवून येतात त्याला लोकशाही असं म्हणायचं. आणि लोकशाही हा केवळ शासनाचा प्रकार न राहता तो सगळ्या संस्थांमध्ये, सगळ्या शाळांमध्ये, सगळ्या प्रशासनामध्ये आणि सामाजिक आणि कौटुंबिक जीवनामध्ये आपण लोकशाही म्हणजे काय आहे की आपल्या विरोधी मताला सुद्धा एक चांगलं स्थान आपण दिलं पाहिजे, व्यक्ती म्हणून त्याचं ते मत आहे. तर अशा पद्धतीने लोकशाहीविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार. अशा या महामानवास आपलं न्यू हायस्कूल देवगाव, सगळ्या शिक्षकवृंद, विद्यार्थीवृंद, देवगाव ग्रामस्थ, सर्व माजी विद्यार्थी यांच्या वतीनं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंती निमित्तानं विनम्र असं अभिवादन व्यक्त करतो आणि माझ्या अभिवादन दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 मिनिटं मी घेतो. आज
व्हिडिओ क्लोज करून दुसरा चालू.